महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. फ्लेक्स फाडणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात जर वेळेत कठोर कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा इशारा संगमनेर शहर काँग्रेसनं दिला. तालुक्यातील निझर्णेश्वर आणि संगमनेर शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ नागपंचमी निमित्तानं लावलेले बाळासाहेब थोरात यांचे फोटो असलेले फ्लेक्स अज्ञात व्यक्तींनी फाडल्याच्या घटनेमुळे संतापाची लाट उसळली आहे. तर या प्रकारामुळे केवळ बाळासाहेब थोरातच नव्हे तर हजारो भक्तांचा अपमान झालाय अशी भावना व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर मंगळवारी 29 जुलैला शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांना शहर काँग्रेसच्या वतीनं निवेदन दिलं गेलंय. दोषींना तातडीनं शोधून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, कठोर कलमाखाली कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे. फ्लेक्स फाडण्याच्या घटना वारंवार घडत असून त्यामागे समाजात तेढ निर्माण करणारी मानसिकता असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय.
कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने संगमनेर शहराचे PI व या उपविभागीय DYSP साहेब यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे की शहरात जे काही आमदार बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे यांचे श्रावण मासानिमित्त जे शुभेच्छाचे फ्लेक्स लावलेले होते, एक निझर्णेश्वर कोकणगाव येथे व दुसरा स्वामी समर्थ मंदिर म्हाळुंगी नदीच्या कडेला, या ठिकाणी जे फ्लेक्स लावण्यात होते ते अज्ञात व्यक्तींनी फाडले आहेत. आणि या शहराची वारंवार जे काही शहरात फ्लेक्स लागले जातात ते अज्ञात व्यक्तीकडून कायम त्याची विटंबना केली जाते किंवा फाडले जातात. अशा व्यक्तींवर पोलिसांनी शोध लावून तिथले CCTV कॅमेरे तपासून त्याचबरोबर विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा सुद्धा फ्लेक्स फाडल्याचा आम्ही ऐकला आहे. अशाही व्यक्तींचा बंदोबस्त या ठिकाणी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी करावा अशी आज आम्ही शहर काँग्रेस व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पोलिसांना निवेदन दिले आहे.
2 दिवसापासून संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, नाशिक पदवीचे आमदार सत्यजित तांबे साहेब यांचे फ्लेक्स लावले होते श्रावण मासानिमित्त आणि नागपंचमीच्या निमित्ताने श्री क्षेत्र कोकणगाव ते निझर्णेश्वर येथे, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ मंदिर संगमनेर शहरामध्ये बोर्ड लावले होते. त्या बोर्ड फाडण्याचा कार्यक्रम गेल्या 2 दिवसापासून चालू आहे. त्याचप्रमाणे विद्यमान आमदारांचे सुद्धा बोर्ड फाडलेले आहे. खरोखर ही तालुक्याची याच्या आधी कधी अशी कधी संस्कृती नव्हती, बोर्ड फाडे फाडे संस्कृती नव्हती, पण गेल्या 2-3 दिवसापासून हे शहर आणि तालुक्यामध्ये चालू आहे. त्या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर तालुका पक्षाच्या वतीने निषेध करण्यासाठी आम्ही आज DYCB व संगमेश्वर पोलीस स्टेशनला आज संपूर्ण तालुक्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आज इथे त्यांना निवेदन दिले आहे की ह्यापुढे असे प्रकार घडू नये आणि जे हे प्रकार घडलेत त्याची चौकशी होऊन त्या ज्या ज्यांनी केली त्याच्यावरती कारवाई करावी, याच्यासाठी आम्ही आज सर्व निवेदन दिले आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या संगमनेर तालुक्याचं शहराचं वातावरण खूप चांगलं आहे, हे सांस्कृतिक शहर आहे. या शहराची संस्कृती जपण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन हे बोर्डफाडी करण्यापेक्षा आपले विचार आपले हे मांडण्यात यावे आणि सगळ्यांचाच माजी महसूल मंत्री थोरात साहेब यांचे बोर्ड फाडले, इतर आमदाराचे बोर्ड फाडले, या सर्वांचा आम्ही तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या वतीने पूर्णपणे त्याचा आम्ही निषेध करतो.
हा संपूर्ण महिना सर्वजण अतिशय आनंदाने आणि धार्मिकतेने संपूर्ण तालुक्यात साजरा करत असतात. अशा वेळेस संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात, पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजित दादा तांबे, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या संगमनेर तालुक्यामध्ये विविध खांडेश्वर मंदिर असो, सोमेश्वर मंदिर असो, निजर्तेश्वर मंदिर असो, विविध तालुक्यामधील जे महादेवांचे मंदिर आहे त्या ठिकाणी फ्लॅक्स बोर्ड लावलेले आहेत. परंतु काही विघ्न संतोषी माणसांनी जे हे कृत्य साहेबांचे बोर्ड फाडलेले आहे त्याचा आम्ही आज जाहीर निषेध करत आहोत. आणि विद्यमान आमदार अमोलजी खताळ यांचे सुद्धा बोर्ड फाडलेले, जो कोणी यामध्ये विघ्न संतोषी माणूस कोणी असेल त्याला त्याच्यावर पोलीस स्टेशननी कडक ते कडक कारवाई करावी. त्याच्यासाठी आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनला शहर पोलीस निरीक्षक देशमुख साहेबांकडे निवेदन दिलेले आहेत. आणि याच्यापुढे ज्या पद्धतीने कोणी अशी कारवाई केली तर आम्ही आमच्या काँग्रेसी पद्धतीने आणि साहेबांच्या कार्यकर्त्यांना कडून विनंती आहे की आम्ही आमच्या पद्धतीने सुद्धा त्यांना अशा विघ्न संतोषींचा सुद्धा समाचार घेऊ शकतो. आणि जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अलीकडील काळात संगमनेर शहर व परिसरात 3 ते 4 बॅनर फाडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. संगमनेरच्या शांतताप्रिय जनतेला माझं विनम्र अभिवादन आहे की कुठल्याही प्रकारचं बॅनर लावताना त्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. ते बॅनर सुरक्षित ठिकाणी पुरेशा उंचीवर लावणं आवश्यक आहे व ज्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याचे कव्हरेज आहे अशाच ठिकाणी बॅनर लावलं तर अशा घटनांना आळा बसू शकतो. तरीसुद्धा ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचा आम्ही योग्य प्रकारे तपास करून जे याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
या प्रवृत्तींना वेळीच आवर घातला नाही तर तालुक्याची शांतता धोक्यात येऊ शकते, असा इशाराही दिला गेलाय. यावेळी अजय फटांगरे, विश्वासराव मुर्तडक, सोमेश्वर दिवटे, नितीन अभंग, सुरेश झावरे, अर्चना बालोडे, प्रमिला अभंग, अंकुश ताजने, गणेश मादास, मुजिन खान, बाळासाहेब पवार, भरत कळसकर, युनुस शेख, शाहबाज अली शेख, ज्ञानेश्वर राक्षे, गणेश बलसाने, राजेंद्र वाकचौरे, प्रमोद कडलक, किशोर टोकसे, जीवन पंचारिया, प्रशांत अभंग, सौरभ कडलक, वैष्णव मुर्तडक, अमित गुंजाळ, विजय उदावंत, सुभाष दिघे, अन्सार सय्यद, प्रमोद गनोरे, नूर मोहम्मद शेख, शैलेश कलंत्री, गजेंद्र नाकील, जावेद पठाण यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.